Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्यात सध्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच कोण पक्ष कोणाला पाठिंबा देणार अशा चर्चा सुरू आहेत. आमदार रवी राणांचा देखील स्वतःचा युवा स्वाभिमान पक्ष आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले, परंतु नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उमेदवार रिंगणात उतरले नाहीत. भाजपसोबत युती होईल अशा चर्चा होत्या, परंतु भाजपने देखील दुसरीकडे बारा ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिले. त्यामुळं आगामी काळामध्ये स्वाभिमानी पक्षाची काय भूमिका असणार आहे यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः आमदार रविभाऊ राणा आहेत. भाऊ, काय काल बैठक झाली, यापूर्वी देखील बैठका झाल्या, युती होणार होती भाजपसोबत अशा चर्चा होत्या, परंतु आता भाजप स्वतंत्र लढते, तुमची काय भूमिका?
काल आमचे जेवढे प्रभारी होते प्रभाऱ्यांकडनं सगळा आढावा घेतला. आमची प्रभाऱ्यांची बैठक झाली. प्रभारींनी प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेचा किती उमेदवार उतरवले, भाजपचे किती उमेदवार आहे, युवासेना पार्टीचे उमेदवार किती आहे, भाजपचे कुठल्या ठिकाणी नगराध्यक्षासाठी उभे आहे, या संदर्भात संपूर्ण प्रभारींनी आपापला अहवाल काल सादर केला. त्या अहवालानुसार आमची सगळी रणनीती सव्वीस तारखेला आम्ही कोर कमिटीची आमची युवासेना पार्टीची बैठक आहे. सव्वीस तारखेच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये भाजपला पाठिंबा द्यायचा आहे. मोठा भाऊ म्हणून भाजप ज्या ठिकाणी आम्ही नेहमी सोबत असतो त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण पुढे जायला पाहिजे, भाजपचे उमेदवार कसे निवडून येईल, युवासेना पार्टीचे उमेदवार कसे निवडून येईल, या संदर्भातली कोर कमिटीमध्ये सव्वीस तारखेला आमची पूर्ण रणनीती ठरेल आणि त्या पद्धतीनं संपूर्ण प्रेसमध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
भाजपचे ज्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी तुम्ही त्यांना पाठिंबा देणार आहात?
त्या संदर्भातच सव्वीस तारखेला युवासेना पार्टीच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये पुढील वाटचाली कशा प्रचाराच्या राहील, कशा पद्धतीनं भाजपसोबत गेलं पाहिजे, कशा पद्धतीने युवासेना पार्टीचे उमेदवार निवडून आले पाहिजे आणि कोणत्या मुद्द्यावर नगरपालिका नगरपंचायतमध्ये आपण आपलं घोषणापत्र जाहीर केलं पाहिजे, या सर्व संदर्भात कोर कमिटीच्या सव्वीस तारखेच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ.
पण तुम्ही युतीचा हात जो आहे तो भाजपला दिला होता, परंतु कुठे भाजपने त्यांचे स्वतंत्र उमेदवार बारा ठिकाणी उभे केले, कुठेतरी विचारात घेतल्या गेलं नाही का ज्या पद्धतीनं बिहारमध्ये भाजपची सत्ता?
असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलले, राज्याचे महसूल मंत्री आणि निवडणूक प्रमुख चंद्रकांत बावनकुळे साहेबसुद्धा चंद्रशेखर बावनकुळे बोलले की ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांची लढाई असल्यामुळं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे, तो मैदानामध्ये लढला पाहिजे, तो सुद्धा अनेक अपेक्षातून कार्यकर्ता म्हणून काम करते, त्याच्यासुद्धा भावना जाणल्या पाहिजे. म्हणून ही मैत्रीपूर्वक लढत असली पाहिजे, मैत्रीपूर्वक मैदानामध्ये उतरलं पाहिजे. त्या उद्देशानं युवासेना पार्टीचे उमेदवारसुद्धा उतरवले आम्ही, भाजपने भाजपचे उतरवले आणि मैत्रीपूर्वक ही लढत राहील, कुठेही आरोप प्रत्यारोप कोणी पक्ष करणार नाही आणि मैत्रीपूर्व लढाई लढाईमध्ये आपलेच लोक निवडून आले पाहिजे या अपेक्षेनं आम्ही निवडणूक लढत आहे.
हो, नवनीत राणा भाजपच्या नेत्या आहेत आणि दुसरीकडे तुमचे उमेदवार आहेत, पती विरुद्ध पत्नी असा प्रचार होणार नाही काय?
असं आहे की नवनीत राणा भाजपच्या नेत्या आहे, भाजपचा प्रचार करेल, भाजपच्या उमेदवारासाठी प्रचार करेल. मी युवासेना पार्टीचा आमदार आहे म्हणून युवासेना पार्टीच्या नगरसेवकाचा प्रचार मी करेल, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा प्रचार मी करेल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय नाही आहे. आपापल्या पक्षासोबत आपण इमानदार राहून आपल्या कार्यकर्त्यांना न्याय कसा देईल. आम्हाला समोर जरी कोणी आलं तरी मला असं वाटते माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवारांचा मी प्रचार करणार आहे.
भाऊ, काल जर आपण पाहिलं तर कॅबिनेट मंत्र्यांची मंत्रिमंडळाची बैठक होती, परंतु शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. अनेक भागामध्ये जर आपण पाहिलं तर शिंदेच्या नेत्यांना, नगरसेवकांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आणि त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे.
नाही, ज्या पद्धतीनं लोकल लेवलवर जे इलेक्शन होतात अनेकांना तिकीटं मिळत नाही. तिकीट न मिळाल्यामुळं तो भाजपमधून शिंदे गटात जाते किंवा शिंदे गटाचा भाजपमध्ये जाते. तर ह्या लोकल लेवलचे जे राजकारण जे आहे ग्राउंड लेवलचं, त्यामध्ये तिकीट न मिळाल्यामुळं अनेक पर्याय त्यांच्यासमोर असतात. आता युवासेना पार्टीमध्ये सुद्धा अनेक भाजपचे कार्यकर्ते आले, भाजपचे अनेक कार्यकर्ते युवासेना पार्टीमध्ये गेले, आज एकनाथ शिंदे गटाचे आमच्यामध्ये पक्षामध्ये आले, आमचे काही त्यांच्या पक्षामध्ये गेले. तर शेवटी जर पाहिलं तर आपसामध्ये सगळे ॲडजस्ट होत आहे, म्हणून त्याच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही आहे. आपल्या महायुतीमध्ये कुठलाही कार्यकर्ता एकामेकाजवळ जर राहिला तर महायुतीच्याच कामात येईल या उद्देशानं मला असं वाटतं सगळ्यांनी ॲडजस्ट केलं पाहिजे. कुठेही त्याच्या नाराजीचं कुठलं कारण नसलं पाहिजे, कुठल्याही मंत्र्यांनी नाराज झाला नाही पाहिजे. आणि राहिली गोष्ट आपल्या कॅबिनेटची, तर कॅबिनेटच्या काल जे चित्र मीडियाने दाखवलं त्या संदर्भात जेव्हा बाईट समोर आल्या अनेक नेत्यांच्या, तर मला असं वाटतं असं चित्र नव्हतं, पण कुठं मतभेद असू शकते, पण एवढे मतभेद नाही आहे की कुठं आपलं युती धर्माला कुठे डाग लागेल किंवा युती धर्माला कुठे कुठे विरोधकांना संधी मिळेल, एवढं मतभेद नाही आहे.
नक्कीच आपण बघू शकतो हे रवी राणा होते, त्यांची पक्षाची भूमिका जी आहे ते सव्वीस तारखेला जाहीर करणार आहेत. भाजपला पाठिंबा द्यायचा की मग त्या भागामध्ये निवडणूक लढायची अशी भूमिका ते जाहीर करणार आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Amravati.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.